सलग 30 वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. 11वी आणि 12वीसाठी प्रवेश सुरू. संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल 9403695500 आणि 8552868989.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. एका भावानं मुख्यमंत्री गृहमंत्री पदावर काम करून समाजाची सेवा केली, तर दुसऱ्या भावानं पोलीस दलात काम करून गुन्हेगारीचा बिमोड करून समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. PSI ते करवीर DYSP असा पोलीस दलातील प्रवास करून आणि माजी दिवंगत गृहराज्यमंत्री आर. आर. आबा यांचे सख्खे भाऊ आणि कोल्हापूरकरांच्या मनात बसलेले आर. आर. पाटील तात्या त्यांचा एकंदर पोलीस दलातील प्रवास हा आपण जाणून घेऊया. सेवानिवृत्त होत आहे, आपण पोलीस दलात नोकरी करायचं कसं ठरवलं?
मी 1987 साली पोलीस खात्यात आलो. आबा 1990 साली आमदार झाले. ज्यावेळी मी पोलीस खात्यात आलो, माझे वडील रामराव पाटील 22 मे 75ला वारले. वडील असेपर्यंत आमच्या घरची परिस्थिती चांगली होती. वडील वारल्यानंतर घरची परिस्थिती एकदम एकदम बेताची झाली. त्यानंतर आम्ही 3 भाऊ आणि 2 बहिणी, त्यात आबा थोरले. आबानी आणि आईनं माझ्या अत्यंत कष्टानं आम्हाला शिकवलं. पण पहिल्यापासून आईनं काही तत्त्व घालून दिली होती, त्या तत्वाला अनुसरून आम्ही दोघंही राहिलो. कधी मी आबांना कमीपणा वाटेल किंवा त्रास वाटेल असं कुठलं काम केलं नाही. कधी आबांनी मला माझ्या खात्यामध्ये हस्तक्षेप, माझ्या कामामध्ये हस्तक्षेप होईल असं काम सांगितलं नाही. आमची क्षेत्र दोघांची वेगळी होती. दोघांना दोघांच्या क्षेत्राचा अभिमान होता. मला माझ्या क्षेत्रात पोलीस दलाचा फार मोठा अभिमान आहे आणि आबांना आबांच्या कामाचा अभिमान होता. एकमेकाच्या कार्यक्षेत्रात आम्ही हस्तक्षेप कधी केला नाही.
अनेक वेळा तुम्ही साईड ब्रँच निवडण्याचं पसंत केलं, यामागे काय तुमची भूमिका होती?
त्यामुळे भूमिका हीच होती की साईड ब्रँचला सुद्धा चांगलं काम करता येते, साईड ब्रँचला राहूनसुद्धा चांगलं नाव कमवता येते. एकदा माझी रत्नागिरीला एका विशिष्ट शाखेत बदली झाली. त्यावेळी आईनं मला आबांना विचारलं की बाबा तिची साईड ब्रँचला बदली झाली, ते रत्नागिरीला जाऊन यायला त्याच्याकडे गाडी नाही, STने जातो येतो आहे आणि मग त्याची बदली तुम्ही कुठेतरी जवळ करा. हा एकदाच आम्ही कुटुंबियांनी आबांना सांगितलं. त्यावेळी आबा म्हटले की सुदैवानं याचा भाऊ गृहमंत्री आहे, पण महाराष्ट्रामध्ये अनेक पोलीस अधिकारी आहेत की ज्यांचं कोणीच नाही आहे, त्यांनी काय करायचं, त्यांच्या कशा बदल्या व्हायच्या. मग सगळ्यांनी ठरवलं ही साईड ब्रँच कोणीच करायची नाही, तर मग ही साईड ब्रँच चालणार कशी? त्यामुळं तुझा कालावधी तू पूर्ण कर म्हणून मला आबांनी सांगितलं. त्यावेळेला तो मी कालावधी पूर्ण केला.
पोलीस दलातच येण्याचं तुम्ही का निवडलं?
मी काय इतरांसारखे खोटी कारणं सांगणार नाही. त्यावेळेला माझ्या घरची परिस्थिती अत्यंत खराब होती आणि कोणत्याही एका मला नोकरीची गरज होती. त्यात एका वेळी मला 3 नोकरी आल्या. मी MPSCतून सेल टॅक्स इन्स्पेक्टरची आली होती, रेंज फॉरेस्ट ऑफिसर तर मी जॉईन झालो होतो. पोलीस दलात PSIची आली. त्यावेळेला पोलीस दल हे समाजाच्या अधिक जवळ असल्यामुळं आणि समाजात वावरण्याचा आवड असल्यामुळं अनेक कामं आपण गोरगरिबांची करू शकू, अनेक आडल्या नडल्यांच्या उपयोग पडू शकू, हा एक विश्वास होता आणि माझी गरज होती. म्हणून मी या दोन्ही गोष्टीचा मला माझ्या मनाला न्याय देणारी गोष्ट ती PSIची होती, त्यामुळे मी पोलीस खात्यात आलो.
PSI ते करवीर DYSP हा एकंदरीत प्रवास कसा होता आणि यात आव्हानात्मक कोणत्या गोष्टी घडल्या?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आत्तापर्यंत मिळालेले माझे सर्व वरिष्ठ अधिकारी चांगले मिळाले. माझे पोलीस अंमलदार सहकारी जे आहेत ते मला जीवाला जीव देणारे आणि माझ्या भावना समजून काम करणारे मिळाले, त्यामुळे मला काम करताना अडचण आली नाही. आता तुम्ही कोल्हापुरात तुम्ही सगळे जवळून बघता, मी ज्यावेळी रस्त्यानं जातो किंवा माझी शासकीय गाडीतनं मी जात असतो त्यावेळेला अनेक लोक तात्या करून गाडीच्या मागे येतात किंवा हात करतात, हातात हात देतात, भेटतात, मी सांगितलेलं काम झालं असा आनंद व्यक्त करतात. एखाद्या झालं नसेल तर साहेब तुम्ही प्रयत्न केले पण झालं नाही. ज्या आपुलकीनं आपल्या घरातला मनुष्य हा अधिकारी असल्यास माझ्या कुठल्याच पदाचा कोल्हापूरच्या जनतेवर काही परिणाम झालेला नाही, तो मी त्यांचा तात्याच राहिलो.
एवढा प्रवास हा आव्हानात्मक कोणत्या गोष्टी, आव्हानात्मक एखादी केस वगैरे?
नाही, आता 37 वर्षाच्या काळामध्ये पोलीस अधिकाऱ्याला अनेक गोष्टी आव्हानाच्या येतात. शेवटच्या क्षणापर्यंत आव्हान होतं. आव्हानाचं म्हणाल तर परवा जो मुरगुडला राजकीय दौरा झाला किंवा जो कार्यक्रम झाले तुम्ही पाहत होता, मी तिथला त्या विभागाचा पोलीस अधिकारी होतो. फार मोठं आव्हान होतं आमच्यासमोर. म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत आव्हान झेलण्याचं शिकवणच आम्हाला ट्रेनिंगमध्ये दिली जाते आणि मूळचा स्वभाव पण तसाच आहे.
आता परवा तुम्ही मुरगुडच्या दौऱ्याचं बोलला की त्यावेळी राजकीय दबाव किंवा राजकीय वातावरण तापलेलं होतं, कार्यकर्ते त्याच्या आधी आक्रमक होते, हे सगळं तुम्ही हँडल कसं केलं?
सर्व राजकीय पक्षातील स्थानिक कार्यकर्त्यापासून, तळागाळातल्या कार्यकर्त्यापासून वरिष्ठ नेत्यांच्यापर्यंत सगळ्यांशी माझे, सगळ्या पक्षातल्या लोकांशी, सगळ्या जाती धर्मातल्या लोकांशी माझे अतिशय सलोख्याचे संबंध आहेत. कोणत्याही पक्षाला, कोणत्याही जाती धर्माच्या लोकांना मी वेगळा वाटत नाही, त्यांच्यातलाच वाटतो. सगळ्यांचाच मी तात्या आहे. त्यामुळे आम्ही जे करतो ते त्याच्यावर लोकांचा विश्वास असतो. परवाच्या दौऱ्याच्या अनुषंगानं म्हणा तर माननीय पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे साहेब असतील, तिरुपती काकडे साहेब असतील आणि आमचे IG sir असतील, ह्या सगळ्यांनी सांघिक प्रयत्न केले होते. त्यांनी केलेल्या योजना फक्त आम्हाला अंमलात आणायच्या होत्या, त्यामुळे मला काही त्यात आव्हानात्मक असं फारसं काही वाटलं नाही.
एकंदर तुम्ही आता बाहेर बदली होऊन गेला होता, पुणे चिंचवडला गेला होता, मात्र तुम्ही आवर्जून नवरात्र असून ते गणेशोत्सव असून ते कोल्हापूरचा बंदोबस्त मागून घेता आणि तुमची श्रद्धा करुणनिवासी आयामाबाई दख्खनचा राजा ज्योतिबावर आहे, काय सांगाल?
मी पोलीस दलात आल्यापासून खरं सांगतो, माझी सगळ्याच देवाला श्रद्धा आहे. मी माउंट मेरी चर्चला वर्षातनं एकदा दोनदा जातो. आता तुम्ही बसता त्यावेळी बघाल, विशाळगडची माणसं होती. ज्यावेळी मी DYSP झालो त्यावेळी विशाळगडच्या मुस्लिम समाजानं तिथं माझ्या स्वागताचा बोर्ड लावला होता. घरोघरी विशाळगडवरती माझे संबंध आहेत. मला जिथं शांतता मिळेल, मला जिथं योग्य वाटेल असं मग महालक्ष्मी मंदिर आहे, ज्योतिबा मंदिर आहे, चर्च आहे, माउंट मेरी चर्च वर्षातनं एकदा जातो. मगदुमशा बाबांच्या दर्ग्याला, हाजी अलीला आणि विशाळगडच्या दर्ग्याला मी नेहमीच जातो. म्हणजे मला जिथं शांतता मिळेल, जिथं मला दर्शनाची इच्छा होईल, पैजारवाडीच्या चले महाराजांच्या दर्शनापासून ते नरसोबावाडीपर्यंत सगळ्या ठिकाणी मी जातो.
कोल्हापूरकरांनी तुम्हाला तात्या म्हणून उपमा दिलेली आहे. तुम्ही साहेब नसून सगळ्यांच्या मनामनात तात्या म्हणून आहे. आजही तुम्हाला रस्त्यावरून गेले तर व्यापारी वगैरे किंवा टपरीवर तुम्हाला तात्या म्हणून लगेच जवळ येतात. काय भावना व्यक्त करा?
कोल्हापूरकरांना मी माझ्या कामातनं घरचा वाटतो. खरं तर पोलीस अधिकाऱ्याच्या जवळ यायला लोक थोडं थोडं धजावतात, कारण वर्दीचा धाक किंवा आणखीन काय गोष्टी असतील. पण माझ्याजवळ येताना किंवा असे बरेच अधिकारी आहेत, माझ्याजवळच नाही, कोल्हापुरात अनेक अधिकाऱ्यांचे पब्लिकशी फार चांगले संबंध आहेत. पण माझ्याजवळ येतात, मला आनंद होतो की लोक आपल्याला आपलं समजून त्यांचे दुःख सांगतात.
आज सेवानिवृत्त होताच, काय भावना कोल्हापूरकरांना? आणि कोल्हापुरात तुम्ही इतके वर्ष काम केले, लोकांच्या जवळून लोकांचा जीवन प्रवास किंवा लोकांच्या जवळून काम केलेलं आहे, काय कोल्हापूरकरांसाठी तुम्हाला वाटते?
म्हणजे कोल्हापूरसारखं प्रेम कुठंच नाही मिळू शकत. माझं बराचसा कालावधी, बरेचसे मित्र, बरेचसे संबंधित कोल्हापुरात असल्यामुळं सेवानिवृत्तीनंतर मी कोल्हापुरातच राहायचा निर्णय घेतला आहे. आणि इथलं पुढचं जीवन या लोकांच्यामध्ये मी आहेत, फक्त माझ्या अंगावर वर्दी नसेल, कोल्हापूरकरांचा तात्या त्यांच्यासाठी तात्याच राहील.
RR भाऊ तुमचे सख्खे भाऊ होते. आता जर तुम्हाला कुठल्याही पक्षाने किंवा तुमच्या पक्षाचे सगळ्या पक्षाचे तुमचे संबंध चांगले आहेत, सेवानिवृत्तीनंतर राजकीय क्षेत्रात जर येण्याचं मागणी केली किंवा तशी तुमच्याकडे जर प्रपोजल आलेत तर काय भूमिका असणार किंवा पुढचा प्रवास कसा असणार आहे?
या विषयावर यापूर्वी बऱ्याच वेळा चर्चा झालेली आहे. कोणत्याही पदापेक्षा कोल्हापूरचे नागरिक, कोल्हापूर पोलीस दलातील अंमलदार त्यांच्या मनातला तात्या ही पदवी माझ्यासाठी फार मोठी आहे. मी त्यात समाधानी आहे.
आज तुमच्यावर शुभेच्छांच्या वर्षा होतो, 2-3 दिवसापूर्वी वर्षा होत आहे, आज पहाटेपासून वर्षा होत आहे, काय एकंदर तुम्हाला वाटते?
माझ्या आईनं आणि आबांनी मला जी शिकवण दिली ती तंतोतंत पाळल्यामुळंच मी लोकांच्या जवळ जाऊ शकलो. तुम्ही बघताय की ती सामान्य अगदी गरीबातला गरीब माणूस हक्कानं येतो, माझ्याजवळ येताना त्याला जरासुद्धा परकेपणा वाटत नाही. हे जे मिळवलं आहे ते तर ज्या ध्येयानं मी पोलीस खात्यात आलो, ज्या निष्ठेनं पोलीस दलात काम केलं, ते यशस्वी झाले असं मला वाटतं. मी माझ्या कारकिर्दीवर अत्यंत समाधानी आहे.
आज तुम्ही सेवानिवृत्त होता, शेवटच्या टप्प्यापर्यंत तरी आम्ही मगाधनं बघतो की लोक तुमच्याकडे कामानिमित्त येतात, भेटण्यासाठी येतात आणि हे सगळे एक मुलगा मुख्यमंत्री गृहमंत्री पदावर, एक मुलगा पोलीस दलात, आईची भावना काय होती?
ज्या दिवशी आबांची उपमुख्यमंत्रीपदी निवड झाली त्या दिवशीसुद्धा माझी आई शेतात काम करत होती. गावात फटाके वाजायला लागल्यावर आईला कळालं की गावात काहीतरी झालं आहे. गावातनं कोणीतरी जाऊन आईला सांगितलं की आबा आपले उपमुख्यमंत्री झाले म्हणून. तिने तिचं काम पुढं चालू ठेवलं आणि संध्याकाळी 5 वाजता काम झाल्यावर आले. म्हणजे आमच्या आईच्या शिकवणीमुळं म्हणा, कुटुंबामुळं म्हणा, कुटुंबासाठी पद महत्त्वाचं नाही, लोकं महत्त्वाचे आहेत. आणि लोकांच्या मनातलं पद हे आम्ही मिळवले.
पुढं तुम्ही काही पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना असा किंवा समाजाला काय आव्हान करणार? किंवा
पोलीस दल हे लोकांच्या सेवेचं अतिशय चांगलं दल आहे. पोलीस दलात खूप माझ्यापेक्षाही खूपच लोक चांगले आहेत, फक्त सामान्य लोकांचा संपर्क येत नाही. निर्भीडपणे लोकांनी पोलीस अधिकाऱ्यांच्यापर्यंत, पोलीस अंमलदारांपर्यंत जावं, त्यांच्या अडीअडचणी सोडवायचा प्रयत्न केला. त्यांना क्षणाक्षणाला चांगली माणसं असल्याचा अनुभव. दुर्दैवाने एखाद दुसरी वाईट घटना पोलिसांची समाजासमोर येते, पण 98 ते 99%, 99.99% लोक या दलात खूपच चांगले आहेत आणि निर्भीडपणे लोकांच्याकडे जावं आणि आपली आपली स्वतःची अडचण समजून पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना मदत करावी, नक्की त्यांना चांगले अनुभव येतील.
पोलीस जर म्हटलं की लोकांचं भीती असते किंवा लोक जवळ येत नाहीत, मग मात्र तात्या म्हटल्यावर लोक आवर्जून भेटायला येतात किंवा तात्या म्हटलं की लोक तिथं कुठलाही संकोच मनात न ठेवता फोन असो किंवा भेटणं असो किंवा कोणत्याही कामानिमित्त हे होतात. हे कसं तुम्ही प्रेम मिळवलं लोकांना?
2 वर्षापूर्वी तुम्ही पाहिलं असेल, मी शावडला DYSP असताना कळ्यामध्ये एका महिलेचा विनयभंग झाला. तर उदाहरण सांगतो मग, तर ती महिला तिथं मंगेश देसाई नावाचे एक API होते, त्यांनी मला सांगितलं की लग्न होऊन 2 वर्ष झालं आणि त्या महिलेची खरोखर विनयभंग झालेला आहे. भर चौकात त्यांचा हात धरून त्यांना छेडछाड केले आणि नियमाप्रमाणे ह्या गुन्ह्याला 7 वर्षाच्या आत शिक्षा असल्यामुळं अटक करता येत नाही. त्यामुळं आता काय करायचं? मी त्या महिलेला भेटलो आणि तिनं मला एकच विचारलं, दादा माझा काय दोष आहे? मी नवीन लग्न होऊन या गावात आले, या गावाची ओळख नाही आणि या माणसानं आता भर चौकात माझा हात धरला, उद्या माझ्याबद्दल समाजात काय प्रतिक्रिया जाईल? ती ताई तक्रार द्यायला तयार होत नव्हती. मी त्यांना आत्मविश्वास दिला, विश्वास दिला आणि त्यांची तक्रार रात्री 8:10 घेतली. आम्ही सगळे तिथं बसून ठेवलं, म्हटलं आणि एक वेगळा प्रयोग करू. सरकारी वकिलांना बोलवलं, वरिष्ठ मान्य पोलीस अधीक्षक साहेबांची चर्चा केली. एका रात्रीत बसून आम्ही चार्जशीट तयार केलं. रात्री 8 वाजता दाखल झालेल्या गुन्ह्यात 12 वाजता अटक केला आरोपी, सकाळी 11 वाजता चार्जशीट दाखल केलं. आणि जे IPCमध्ये गुन्हे कबूल केल्यानंतर शिक्षा आल्याचे काही प्रमाण लवकर वेळेत आल्याची काही गोष्टी उदाहरणं आहेत, पण खटला चालवून चांगले साक्षीदार तयार करून, चांगले पंच उभे करून, फिर्यादी साक्षीदार यांना समोर घेऊन शिक्षा आलेलं 7 दिवसाच्या आत त्या माणसाला 3 वर्ष सक्त मजुरी आणि 2000 रुपये दंड झालं, हे कदाचित देशातलं पहिलं उदाहरण असेल.
ज्या दिवशी त्याला शिक्षा झाली त्यावेळी त्या ताईच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता आणि तो लाख मोलाचा होता.
तुम्ही लोकांचं प्रेम मिळवलं, आज सेवानिवृत्त होताच, लोकांच्या संपर्कात राहणार आहे का?
मी सेवानिवृत्त होतच नाही, फक्त वर्दी माझी नसणार उद्यापासून. मी कोल्हापुरातच राहणार. कोल्हापूरकरांचं असंच प्रेम सेवा म्हणजे मला त्यांच्यात मिळून मिसळून राहणार हे नक्की आहे.
मग पुढील काय नियोजन किंवा काय?
सांगितलं ना मी काय, इथं सेवानिवृत्त झाल्यानंतर काहीतरी करायचं, सेवानिवृत्तीची तयारी म्हणून मी इथं आलो होतो. पण 8 डिसेंबरपासून सतत माझ्याकडे दुसरे चार्ज आणि सतत काम आहेत. आज संध्याकाळपर्यंत पण काम आहेत. आज सकाळी पण एक गुन्हा घडला आहे, त्या पहाटे गुन्ह्याची व्हिजिट करून मी इथं आलो आहे. रात्री 11 वाजून 59 मिनटापर्यंत मला माझ्यासमोर जे शासकीय काम आहे ते पूर्ण करूनच मी जाणार.
तर आपण बघितलं असे लोकांच्या मनात भरलेले आर. आर. पाटील तात्या आज सेवानिवृत्त होतात आणि शेवटी टप्प्यापर्यंत काम करत राहणार असे त्यांनी सांगितलेले आहे. फक्त अंगावर वर्दी नसणार पण कोल्हापूरकरांच्या सेवेला तत्पर असणार असे त्यांनी यावेळी सांगितलं. कॅमेरामन रोहित सूर्यवंशी, श्रीकांत पाटील, Live Marathi, Kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.